एरवी आपण मीडियाचा वापर धमाल मस्ती करण्यासाठी करतो, मात्र पैठण येथील पत्रकार सुरेश वायभट यांना निमोनिया आजार झाला होता. त्यांच्यावर छत्रपती संभाजीनगर येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी त्यांना दाखल करण्यात आले होते. मात्र उपचारासाठी मोठा खर्च येणार असल्याने काही पत्रकार बांधवांकडून मदतीचे आवाहन करण्यात आले होते. मीडियाच्या माध्यमातून 2 लाख रुपये आर्थिक मदत दिवंगत पत्रकार सुरेश वायभट यांच्या कुटुंबियांना सोशल मीडियाच्या माध्यमातून करण्यात आली आहे.
दिवंगत पत्रकार सुरेश वायभट हे वडवाळी येथील रहिवासी आहेत. मागील काही वर्षांपासून ते एका नामांकित वृत्तवाहिनीमध्ये कार्यरत होते. बातमीदारी पत्रकारिता करत असताना त्यांनी अनेक शेतकरी, कष्टकरी, कामगार, वंचितांचा आवाज आपल्या बातमीतून उठवला होता. अनेक पीडितांना त्यांनी बातमीदारी करून न्याय मिळवून दिलाय. वायभट यांना निमोनिया आजार झाला होता. मात्र या उपचारधारणात 8 ते 10 लाख रुपयांची आर्थिक मदत भासणार होती. वायभट यांची घरची परिस्थिती हालाकीची असल्यामुळे कुटुंबियावर मोठं संकट पडू नये यासाठी मदतीचं आवाहन करण्यात आलं होतं. सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांच्या उपचारासाठी सर्व स्तरातून मदत झाली, परंतु शनिवारी सायंकाळी 5 वाजेदरम्यान उपचारादरम्यान त्यांचे निधन झाले. दिवंगत वायभट यांच्यासाठी पत्रकार, राजकारणी, शेतकरी, कष्टकरी, कामगार, व्यापारी, व्यावसायिक, शिक्षक, पोलीस अधिकारी, कर्मचारी, महसूल अधिकारी, कर्मचारी, डॉक्टरांसह शासकीय नोकरदार मदतीला धावून आले होते. सोशल मीडियाच्या माध्यमातून सर्वांनी केलेली मदत ही पाचोड आणि आडूळ येथील पत्रकार बांधवांकडे जमा करण्यात आली होती. यातील 60,000 रुपये सायंकाळी हॉस्पिटलमध्ये बिल भरण्यासाठी जमा करण्यात आले होते. उर्वरित 1,40,000 रुपये रक्कम ही दिवंगत सुरेश वायभट यांच्या कुटुंबियाला सुपूर्द करण्यात आली आहे. वायभट कुटुंबातील प्रमुख आणि कर्त्या तरुणाचे निधन झाल्यानंतर कुटुंबावर दुःखाचा डोंगर उभा राहिलाय. सुरेश वायभट यांच्या निधनामुळे कुटुंबियाची फरफट होऊ नये या हेतूने या कुटुंबाला आर्थिक मदत व्हावी असं आवाहन परिसरातील पत्रकार बांधवांनी केलं आहे. दिवंगत पत्रकार सुरेश वायभट यांचा शांत संयमी स्वभाव होता. त्यांच्या पश्चात 12 वर्षाचा मुलगा, 9 वर्षाची मुलगी, पत्नी, आई वडील असा परिवार आहे. Siddharth Magar, MCN news, Pachod, Chhatrapati Sambhajinagar.